नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुराच्या पाण्याने घरासह सर्व साहित्य वाहून गेल्यामुळे चोवीस वर्षीय युवकाची राहत्या घरात आत्महत्या. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे कोपरा येथे आलेल्या महापुराने प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. घरही वाहून गेले. त्यामुळे टीनपत्राचे तात्पुरते कसेबसे घर उभे केलेले होते. खाण्यापिण्याचे साहित्य नाही, अंथरून पांघरून नाही. या विवंचनेतून समाधान संतोष पाईकराव याने धसका घेऊन झालेल्या नुकसानीची कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे व या घटनेचा मानसिक आघात झाल्याने चोवीस वर्षीय युवकाने आपल्या राहत्या घरात आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलून आपले जीवन संपविले. सविस्तर बातमी अशी की कोपरा येथील रहिवासी समाधान संतोष पाईकराव वय चोवीस वर्ष, राहणार कोपरा, वार्ड क्रमांक एक. या युवकाने त्याच्या राहत्या पडक्या घरात बल्लीला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान घडली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.
सर्वप्रथम नमस्कार.
थोडा जोरात बोलायचं.
बरं.
रेडी.
नमस्कार. सरपंच कोपरा बुद्रुक सरपंच या नात्याने मी गणेश देवराव भगत, अं, मयतचा मुलगा समाधान संतोष पायकराव, अं, हा वय वर्ष तेवीस वर्ष, राहणार कोपरा बुद्रुक, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, त्यांचा दगावलेला आहे. नुकताच अं, तीन साडेतीनच्या दरम्यान. अं, दगावल्याचं कारण असं की एक तारखेला भयानक अतिवृष्टीचा प्रभाव सारा पुसद तालुक्याने बघितलेला असल्यामुळे हे कोपऱ्यावर बी संकट असं आलं की त्या नाल्याचा पूर अवघ्या गावाने शिरला. त्यामध्ये सतत अं, म्हणजे बऱ्याच गावाची अशी नुकसान झालेली आहे. त्यातूनच संतोष अं, कबीर पायकराव यांच्या घरात पाणी शिरल्यामुळे अं, नेमकाच असा की मुद्दा चार रूमा असताना चार रूमा अवघ्या अं, कोसळून गेल्या. त्याबद्दल अं, हलाखीची परिस्थिती अशी होती त्यांची की रोज मजुरी तर पहिलेच नव्हतीच नव्हती. त्या कारणामुळे अजून अं, ये जा करत असताना गावाबाहेरून आता बरसात पाण्याचे कुठं काम नसल्यामुळे हे सतत अं, गावीच असतात. तर त्या कारणामुळे त्या दिवशी दिवसा नऊ साडेनऊच्या दरम्यान पाऊस असा आला की सर्व घरं नासधूस झाली. तर त्यामुळे की अं, आठ दिवसापासून सतत अं, परेशानीमध्ये असताना की खायला पियाला कोण नव्हतं, तरी आजूबाजू शेजारी चार दिवसापासून त्यांना देत होते. अं, तरी बा कुठपर्यंत गावची बी गावकरी देत- देणार, तर त्यांना बी अं, त्यांना असं विचारलं की दोन दिवसापासूनच समजा दोघं भाऊ मिळून कालपासून रेती काढत होते का की बापला आता मदत करणार कोणी नसल्यामुळे रेतीचं काम करत असताना आज दुपारी असं तीन साडेतीनच्या दरम्यान काम करता करता बसला टेन्शन मध्ये की जेवण केलं, हात धुतला आणि बाकीचे त्यांच्या सोबतचे दोघ जण नदीमध्ये गेले असता हा ब- हा बसला, हा आलाच नाही. तर हे दहा पंधरा मिनिटांना त्यांना बघायसाठी गेला, त्यांनी लायलॉनची दोरी हे असे लटकून असा घरामध्ये आढळला.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.